पातळ पोह्यांचा चिवडा बनवताना पोहे आकसतात किंवा चिवडा नरम होतो. तर या व्हिडिओमध्ये मी आज योग्य टिप्स आणि काही अचूक प्रमाण इथे सांगितलेले आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, KirtiDelightsLife या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पातळ पोह्यांचा खुसखुशीत खमंग चिवडा बनवणार आहोत. सर्वात आधी पातळ पोहे मी इथे 1.25 किलो पातळ पोहे घेतले आहेत आणि उन्हामध्ये छान सुकवून घेतले आहेत. कांदे पण उन्हामध्ये सुकवून घेतले म्हणजे त्याचा मॉइश्चर आहे ना निघून जाईल. तर कांदे जर तुम्हाला नसेल घालायचे तर स्किप करू शकता, पण कांदे घालून पातळ पोह्यांचा चिवडा खूप छान लागतो. तर आपण कांदे यासाठी सुकवतो कारण चिवडा आपण 1 महिना किंवा 15 दिवस जर ठेवायचा असेल तर कांद्याचा मॉइश्चर काढून घ्यायचा. तर पोहे मी मोजून घेतले आहेत, तर 1233 ग्रॅम पोहे भरले आहेत आणि दालिया घेतले आणि धना 34 ग्रॅम आणि शेंगदाणे पाव किलो. तर हे सगळे जिन्नस मी मोजून घेतले. तर या प्रमाणासहित आपण पातळ पोह्यांचा चिवडा बनवायला सुरुवात करूयात. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. सर्वात आधी शेंगदाणे आपण तळून घेऊ आणि शेंगदाणे तळल्यानंतर बाकीचे सर्व साहित्य आपण याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर ही खुसखुशीत आणि खमंग चिवड्याची रेसिपी मी माझ्या आईकडून शिकली आहे. तर माझी आई फराळ बनवताना आम्ही नेहमी बघायचो आणि बघून बघूनच आम्ही शिकलो. तर शेंगदाणे मी छान तळून घेतले आणि अर्धी खोबऱ्याची वाटी त्याचे तुकडे बारीक बारीक करून घेतले आणि ते पण आपण ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. खोबरा छान तळून घेतला. यानंतर आपण दलिया असतात ना त्या तळून घ्यायच्या. तुम्ही दलियाला काय म्हणता ते कमेंटमध्ये सांगा मला. तर दलिया लगेच तळल्या जातात, चिवड्याला छान खुसखुशीतपणा आणतं. तर यामध्ये ना आपण कढीपत्ता पण तळून घेऊ. कढीपत्ता मी इथे उन्हामध्ये छान सुकवून घेतला म्हणजे त्याचं पाणी पूर्ण निघेल आणि छान तळता पण येईल, पाणी जाणार नाही तेलामध्ये. तर कढीपत्ता पण छान तळून घेतला आहे आपण. तर आपण जे बारीक बारीक कांदे कापून घेतले आणि त्याचा मॉइश्चर काढून घेतला आहे उन्हामध्ये ठेवून, तर कांदे पण लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊयात. कांद्यांनी चिवड्याला खूप छान चव येते. जर तुम्हाला कांदा टाकायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता.
तर मी इथे लालसर रंग आलेला आहे कांद्याला आणि तळून घेतला आहे सर्व कांदे. तर आपण मिरच्या पण कापून घेतल्या होत्या, त्या पण तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही मिरची नाही इथे बारीक बारीक पण कापू शकता, पण मी इथे मोठे तुकडे केले आहेत म्हणजे दाताखाली येणार नाही, लगेच काढता पण येतील. तर जे सर्व साहित्य मी तळून घेतलं तोच तेल मी चिवडा बनवायला वापरणार आहे. तर जवळपास मी इथे 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल कडकडीत तापलेलंच होतं. त्यानंतर मी इथे 1 चमचा मोहरी घातली आहे, जिरं घातले आहे आणि धने घातले आहेत. अख्खे धने घालायचे नाही, अख्खे धने असतात ना त्याचे 2 भाग करून घ्यायचे, लाटण्याने वगैरे लाटून किंवा ठेचून ते घालायचे. तर मी इथे हळद पावडर घातला आहे आणि लाल तिखट पावडर घातला आहे आणि इथे आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करूनच हळद पावडर आणि लाल तिखट पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. तर या पोह्यांवर ना हा तेल आपण टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी सर्वात आधी पोहे इथे भाजलेले नाही, मी आधी सर्व तयार करून घेतलं फोडणी आणि त्यानंतर सर्व मिक्स करून जेव्हा पोहे थोडे गार झाले त्यानंतर आपण गॅसवर भाजून घेऊयात, म्हणजे लवकर चिवडा बनवून होतो. तर मी इथे सर्व जो तेल आहे ना मिक्स करून घेतला आहे, हाताने पण छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर मीठ घातल्यानंतर मिक्स केल्यानंतर मी गॅसवर परत पोहे भाजून घेणार आहेत. तर जवळपास मला इथे पोहे भाजायला 1 तास लागलेला होता. जर तुम्हाला खमंग आणि चविष्ट खुसखुशीत चिवडा बनवायचा असेल तर इतका वेळ द्यावाच लागतो. तर कमी गॅसवर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत कुरकुरीतपणा येत नाही पोह्यांना तोपर्यंत भाजून घ्यायचं आणि जे तळून घेतलेले साहित्य आहेत ना ते यावर टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर मी इथे चटपटीत चिवडा लागण्यासाठी मी इथे थोडा आमचूर पावडर असतो तो आपण यामध्ये घालूयात, जास्त नाही, एक चम्मच इतका मी घातलेला आहे. आमचूर पावडर घातल्यानंतर चिवडा छान मिक्स करून घेऊयात आणि चिवडा गरम असताना मी पिठी साखर यामध्ये घालणार नाही. चिवडा थंड झाला की त्यामध्ये पिठी साखर आपण घालूयात, म्हणजे पिठी साखरेने पण चिवड्याला खूप छान चव येते. तर आपला हा खमंग आणि खुसखुशीत चिवडा तयार झालेला आहे.
तुम्ही बघू शकता पोहे अजिबात आकसलेले नाही आहेत, एकदम सरळच आहेत. तर या पद्धतीने तुम्ही चिवडा बनवून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावर प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर बघू शकता एकदम छान खुसखुशीत आणि kurkurit chivda झालेला आहे. आवाज पण बघू शकता. तर आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.